मित्रांनो, सध्या मराठी मालिका विश्वात अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर येड लागलं प्रेमाचं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. विशाल निकम आणि पूजा बिरारी यांची मुख्य भूमिका असलेल्या या मालिकेचा प्रोमो सध्या सोशल मीडियावर खूपच गाजतोय. पण तुम्हाला माहीत आहे का, ही मालिका एका गाजलेल्या मालिकेचा रिमेक आहे. पूजा आणि विशाल यांची मुख्य भूमिका असलेली ही मालिका गोरिंटोकूचा रिमेक आहे. 2021 साली ही मालिका स्टार मा या तेलुगू वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीस आली. त्यानंतर या मालिकेचा रिमेक मेहंदी है रचनेवाली या नावाने हिंदीमध्ये करण्यात आला. तरुणपणीच विधवा झालेली तरुणी आणि एक गुंड यांची हटके गोष्ट या मालिकेत दाखवण्यात आली होती आणि आता ही गोष्ट मराठीत पाहायला मिळणार आहे. राया नावाचा गावगुंड आणि खंबीर मंजिरी यांची वेगळी गोष्ट या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गावगुंड असलेल्या रायाची मंजिरी तक्रार करते आणि मंजिरीला घरी पाहुणे बघायला आलेले असतानाच राया त्यांच्या घरी येऊन तमाशा करतो असं या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. मालिकेचा हा प्रोमो सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. पण ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला कधी येणार हे अजून स्टार प्रवाह वाहिनीने स्पष्ट केलेले नाही. मात्र तुम्ही ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.